प्रश्न पहिला, कोणत्या फळांच्या रसामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात? पर्याय आहे ए संत्री, बी मोसंबी, सी डाळिंब, डी लिंबू. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी लिंबू. प्रश्न दुसरा, टोमॅटोचे नियमित सेवन केल्यास कोणत्या आजाराचा धोका कमी होतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी हृदयविकार, सी डेंग्यू, डी सर्दी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी हृदयविकार. प्रश्न तिसरा, द्राक्षांमध्ये भरपूर प्रमाणात कोणता घटक असतो? पर्याय आहे A calcium, B iron, C antioxidant, D fibre. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी अँटीऑक्सिडंट. प्रश्न चौथा, तोंडात टाकताच वितळणारे फळ कोणते? पर्याय आहे ए पेरू, बी केळी, सी चिकू, डी आंबा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी चिक्कू. प्रश्न पाचवा, केळी खाल्ल्याने शरीरात कोणती ऊर्जा मिळते? पर्याय आहे ए प्रथिने, बी कार्बोदक, सी स्नायू ऊर्जा, डी जीवनसत्व डी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कार्बोदक. असेच आपले ज्ञान वाढवा स्मार्ट जी के गुरुसोबत. चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. प्रश्न सहावा, रोज मोसंबी रस प्यायल्यास काय फायदा होतो? पर्याय आहे ए हाडं मजबूत होतात, बी वजन वाढते, सी रोगप्रतिकारशक्ती वाढते, डी रक्तदाब वाढतो. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी रोगप्रतिकारशक्ती वाढते. प्रश्न सातवा, कोणती भाजी कच्ची खाल्ल्यास जंत होऊ शकतात? पर्याय आहे ए कोबी, बी गाजर, सी टोमॅटो, डी फरसबी.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए कोबी. प्रश्न आठवा, कोणत्या फळामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते? पर्याय आहे ए सफरचंद, बी डाळिंब, सी केळ, डी संत्री. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी डाळिंब. प्रश्न नववा, भोपळ्याचा रस कोणत्या त्रासावर उपयोगी आहे? पर्याय आहे ए सांधेदुखी, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी त्वचारोग. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी त्वचारोग. प्रश्न दहावा, फळांमध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कोणत्या फळात आढळतो? पर्याय आहे ए लिंबू, बी डाळिंब, सी केळ, डी सफरचंद. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए लिंबू. प्रश्न अकरावा, कोणते फळ फळांचा राजा म्हणून ओळखले जाते? पर्याय आहे ए सफरचंद, बी आंबा, सी फणस, डी संत्री. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.